श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. दररोज सद्गुरूंना ही प्रार्थना करा, हे सद्गुरुनाथा, आजपर्यंत जे दिले ते तुझेच आहे. मी मात्र निमित्त आहे. इतरांपेक्षा मला भरपूर the less. आता राहिलेले आयुष्य देखील तुझ्या कृपा आशीर्वादाने सुख, शांती, समाधान, आनंद व समृद्धीचे जाण्यासाठी नामस्मरणाची ताकद दे व तुझी आठवण सतत होऊ दे. मनाचा परिणाम शरीरावर होतो, म्हणून मनात नेहमी चांगले विचार येऊ दे. चांगले आरोग्य the less तुझी सेवा अखंड करता येईल आणि सेवा करताना हे शरीर तुझे आहे, या शरीराला कोणताही अपघात होऊ नये याची काळजी तूच घे. माझ्या जीवनात जे भोग असतील ते तुझ्या आशीर्वादाने नाश होत, हीच प्रार्थना तुला. श्री स्वामी समर्था. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. ही प्रार्थना सद्गुरूंना दररोज करा. सद्गुरू तुमच्या नेहमी पाठीशी राहतील. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.